कोठला येथे वाहन चालकांचे आंदोलन चिघळले. चपलांचा हार, काळे फासले, 15 जण पोलिसांच्या ताब्यात. केंद्र शासनाच्या हिट अँड रन कायदा रद्द करावा या मागणीसाठी वाहन चालकांनी आंदोलन केले. कोठला येथे हे आंदोलन चांगलेच चिघळले. तोफखाना पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. 10 ते 15 आंदोलनकर्त्या वाहन चालकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. हिट अँड रन कायदा रद्द करावा या मागणीसाठी काल जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर बुधवारी कोठला येथे दुपारी 2 वाजता आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सहभागी नसणाऱ्या वाहन चालकांना आंदोलकांनी काळे फासले, चपलांच्या माळा घातल्या, वाहनांवर हल्ला करण्याचा प्रकार घडला. त्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण बनले. या आंदोलनाची माहिती मिळताच तोफखाना पोलिसांनी आंदोलनकर्त्यांवरती सौम्य लाठीचार्ज करत काही आंदोलकांना ताब्यात घेतले. या आंदोलनामुळे कोठला परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. अचानक झालेल्या या आंदोलनामुळे पोलीस प्रशासनाची चांगलीच धावपळ उडाली. या आंदोलनात जे वाहनचालक सहभागी नाहीत अशा वाहनचालकांविरुद्ध आंदोलनकर्त्यांनी भूमिका घेऊन आंदोलनात सहभागी नसणाऱ्या वाहनचालकांना काळे फासणे, चपलांच्या माळा घालणे, वाहनांवर हल्ला करणे असे प्रकार करण्यात आले.